नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त दोन साहित्यापासून अशी हेल्दी पौष्टिक लाडू करून दाखवणार आहे की तुम्ही उपवासात हा एक लाडू खाल्ला ना तर दिवसभर तंदुरुस्त आणि हेल्दी राहाल, तुम्हाला अजिबात थकवा येणार नाही. आणि तुम्ही हे लाडू लहान मुलांना खायला दिले ना तर त्यांची इम्युनिटी वाढेल. तर चला मग वेळ नाही घालवता पौष्टिक लाडू बनवूया. तर यासाठी मी इथे एक मोठी वाटी म्हणजे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक वाटी म्हणजे अर्धा किलो बारीक केलेला गूळ घेतलेला आहे. तर इथे आपण शेंगदाणे आणि गूळ सेम क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे. तुम्ही वाटल्यास तर गुळाचे प्रमाण थोडे कमीसुद्धा करू शकता. तर चला सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर मंद आचेवर आपल्याला शेंगदाण्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू जास्त दिवस टिकून ठेवायचे असतील तर शेंगदाण्याला चांगले भाजणे खूप महत्त्वाचे आहे. अगदी ते खमंग भाजायचे, कच्चे ठेवायचे नाही. जर तुम्ही शेंगदाणे कच्चे ठेवले तर लाडू खमंग होणार नाही. तर शेंगदाणे मंद आचेवर छान 8 ते 10 मिनिटं खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. बघा, शेंगदाणे हलकेसे तांबूस रंगावर छान भाजले गेले आहे आणि यांचे साल पण तडकलेलं आहे व सुगंधही खमंग येत आहे. जर तुम्ही शेंगदाणे हाय फ्लेमवर भाजले तर ते काळपट होतील आणि आतून कच्चे राहणार. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊयात. बघा, शेंगदाणे पूर्णतः थंड झालेले आहे. आता इथे तुम्हाला यांची साल काढायची असेल तर तुम्ही थंड झाल्यानंतर साल काढू शकता, पण मी साल न काढता लाडू करीत आहे जेणेकरून ते खूप पौष्टिक होतील. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर ग्राइंड करायचे आहे, खूप बारीक करायचे नाही. तर बघा, शेंगदाणे आपण असे थोडेसे जाडसर ग्राइंड करून घेतले आहे. तर बाउलमध्ये काढून घेऊयात. तर याचप्रमाणे आपण उरलेले शेंगदाणे ग्राइंड करून घेऊयात. तर बघा, आपण सगळे शेंगदाणे असे छान जाडसर ग्राइंड करून घेतलेले आहे. आता यामध्ये बारीक केलेला एक वाटी गूळ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊयात. जर तुम्ही 1 किलो शेंगदाणे घेतलेले असेल तर त्यात 1 किलो गूळ घाला किंवा पाव किलो शेंगदाणे घेतलेले असेल तर त्यामध्ये पाव किलो गूळ घाला किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता.
बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तरी यात गुळाचे थोडेफार खडे आहेत, तर ते हाताने व्यवस्थित एकजीव होणार नाही. तर परत हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदा फिरून घेऊयात, जेणेकरून ते एकजीव होतील. तर असं थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला चालू बंद करून फिरून घेऊयात. तर बघा, आपण सगळं मिश्रण भांड्यात टाकून एकदा फिरून घेतले आहे. मी 2 ते 3 वेळा थोडे थोडे करून फिरून घेतले आहे. तर बाउलमध्ये काढून घेऊयात. आता तुम्ही इथे बघू शकता की तूप न घालता व पाक न करता किती छान बाइंडिंग आलेला आहे. तर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि लाडू बांधायचं. तुम्हाला जसे लहान मोठे लाडू बांधायचे असतील तुम्ही तसे लाडू बांधू शकता. बघा किती छान लाडू वळले जात आहे. तर याचप्रमाणे आपण उरलेले सर्व लाडू बांधून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपले सगळे शेंगदाण्याचे लाडू करून तयार झालेले आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर चला मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. बघा आतून टेक्स्चर किती छान मस्त दाणेदार आलेला आहे. तर तुम्ही हे हेल्दी टेस्टी पौष्टिक लाडू उपवास असो की नसो एकदा नक्कीच बनवा, मुलांनासुद्धा आवडेल, कारण खूप हेल्दी असतात आणि 3 महिनेपर्यंत तुम्ही स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.